मुस्लिम समाजासाठी OBC आरक्षणात स्वतंत्र उपविभाग करा, शाकीर तांबोळी. मुस्लिम समाजाला आरक्षणाचा लाभ प्रत्यक्षात मिळावा यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील OBC कोट्यात स्वतंत्र सबकोटा निर्माण करण्याची मागणी करण्यात आली. सदर निवेदनात पुढील मुद्दे विशेषत्वाने अधोरेखित करण्यात आले आहेत. OBC कोट्याचा ताण व मुस्लिम समाजाची उपेक्षा. सध्या OBC आरक्षण एकोणीस टक्के असले तरी त्यातील बहुतांश लाभ काहीच प्रभावी जाती जमाती घेत आहेत. मराठा, कुणबी समाजाचा OBCमध्ये समावेश झाल्याने इतर दुर्बल घटक मागे पडत आहेत. मुस्लिम समाजाला रिप्रेझेंटेशन अत्यल्प प्रमाणात मिळतो. संविधानिक व कायदेशीर आधार अनुच्छेद पंधरा चार, सोळा चार व तीनशे चाळीस राज्याला उपविभाग सब क्लासिफिकेशन करण्याचा अधिकार देतात. सुप्रीम कोर्टाने इंदिरा सॅहनी एकोणीसशे ब्याण्णव व दविंदर सिंग दोन हजार चोवीस खटल्यात उपविभाग वैध असल्याचे स्पष्ट केले आहे. तामिळनाडूत मुस्लिम OBCसाठी तीन पॉईंट पाच टक्के सबकोटा आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात किमान तीन टक्के ते पाच टक्के मुस्लिम सबकोटा असणे आवश्यक आहे. OBC यादीबाहेरील मागास मुस्लिम जातीचा समावेश. निवेदनात मागणी केली आहे की OBC यादीबाहेर असलेल्या सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास मुस्लिम जातींनाही या सबकोटामध्ये समाविष्ट करावे. सच्चर समिती, रंगनाथन आयोग व महाराष्ट्र मागासवर्ग आयोगाच्या अहवालामध्ये या जाती अत्यंत मागास असल्याचे अधोरेखित झाले आहे. रिप्रेझेंटेशन व न्याय. मुस्लिम समाजाची लोकसंख्या महाराष्ट्रात सुमारे अकरा पॉईंट पाच टक्के आहे. तरी शिक्षण, शासकीय नोकऱ्या व राजकीय प्रतिनिधित्व या क्षेत्रात त्यांचा सहभाग नगण्य आहे. सबकोटा निर्माण झाल्यास या समाजाला शैक्षणिक, सामाजिक व राजकीय युप्लिमेंट मिळेल व खऱ्या अर्थाने फील गुड निर्माण होईल. मुस्लिम समाजाला OBC आरक्षणात रिप्रेझेंटेशन न मिळणे ही मोठी सामाजिक अन्यायाची बाब आहे. म्हणूनच शासनाने तातडीने मुस्लिम OBC सबकोटा लागू करून सर्व मागास घटकांचा न्याय व समानता सुनिश्चित करावा, अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे.
मुस्लिम समाजासाठी OBCमध्ये स्वतंत्र सबकोट्याची मागणी आम्ही जे कायदेशीर आहे ती करत आहोत. मंडल आयोग लागू झाल्यानंतर मुस्लिम समाजातील काही जातींना OBCमध्ये जरूर स्थान मिळालं, परंतु संपूर्ण समाजाच्या मागासलेपणाचा विचार झाला नाही. परिणामी आजही सच्चर समितीच्या अहवालानुसार मुस्लिम समाज हा एस सी एस टीपेक्षाही अधिक मागास आहे. आणि आमची ही जी मागणी आहे ही कायदेशीर संविधानिक आधारावर आहे. संविधानाचं कलम पंधरा चार व सोळा चार याच्यामध्ये राज्य सरकारला सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास घटका घटकांना आरक्षण देण्याचा अधिकार देतं. कलम तीनशे चाळीस हे मागासवर्ग आयोग स्थापन करून उपविभाग करण्याची तरतूद देतं.
इंदिरा सोहानी व वर्सेस युनियन ऑफ इंडिया एकोणीसशे ब्याण्णवला जे केस झाली त्यामध्ये सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलं आहे की ओ बी सीमधील उपविभाग संविधान संमत आहे. State of Punjab versus Devendra Singh जे दोन हजार चोवीसला मो पंजाब हायकोर्टामध्ये झालं आणि ते सर्वोच्च न्यायालयामध्ये झालं, त्यावेळी तेही सांगितलं की एस सी एस टीमधले काय सब क्लासिफिकेशन ही सुद्धा संविधान संमत आहे. तमिळनाडू राज्यासाठी तर ओबीसीमध्ये स्वतंत्र मुस्लिमांच्यासाठी साडेतीन टक्केचा कोटा सबकोटा दिलेला आहे. आरक्षणातील एकोणीस टक्के कोटातून मुस्लिम समाजाला किमान तीन ते पाच टक्के आरक्षण मिळणं, सबकोटा मिळणं हे गरजेचं आहे. त्याशिवाय मा मुस्लिमांचा जो मागासलेपणा आहे तो दूर होणार नाही. ही आणि ही मागणी निश्चितच आम्ही धर्माच्या आधारावर नाही तर आमच्या मागासलेपण सामाजिक व आर्थिक विषमतेच्या आधारावर करत आहोत. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी जसं उपमुख्यमंत्री असताना धनगर व बंजारा समाजासाठी ओबीसीतून सबकोटा निर्माण केला, त्याच धर्तीवर या राज्य शासनाने मुस्लिमांच्यासाठी समान न्याय देण्याच्या उद्देशानं हा ओबीसीमध्ये सबकोट्याचा निर्णय घेतला पाहिजे आणि तरच मुस्लिम समाजाला राजकारण, सामाजिक व शैक्षणिकमध्ये एक रिप्रेझेंटेशन मिळण्याची संधी मिळेल व समाजामध्ये एक फील गुड निर्माण होईल.
यावेळी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष शाकीर तांबोळी, अकबर डाके, दिलावर शेख, रफिक मनेर, सद्दाम मोमीन तसेच All India Muslim O B C organisation Shabbir Ansari गटाचे तालुका अध्यक्ष जावेद इबुशे, अय्याज इबुशे, मनसूर नायकवडी, रुस्तम शिकलगार आदी उपस्थित होते.